नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्रदेश कार्यकारिणी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांची निवड. महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळ प्रदेश कार्यकारिणीचे नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांची पदे जाहीर करण्यात आली. त्यामध्ये सांगली जिल्ह्यातून वरिष्ठ प्रदेश उपाध्यक्ष मनोहरराव साळुंखे राहणार सांगली, वरिष्ठ प्रदेश उपाध्यक्ष अनिल धोंडीराम साळुंखे राहणार विटा, राजकीय आघाडी प्रदेश कार्याध्यक्षपदी विनायकराव यादव राहणार मिरज, प्रदेश महिला उपाध्यक्ष सुनीता हनुमंत राक्षे राहणार सांगली, प्रदेश महिला मार्गदर्शक सुमनताई सूर्यकांत परीट राहणार इस्लामपूर, प्रदेश युवा उपाध्यक्ष संजयराव जांभळे राहणार नेरले इस्लामपूर, सांगली जिल्हा अध्यक्षपदी संजय लक्ष्मण साळुंके राहणार जत यांची फेरनिवड करण्यात आली असून वरील सर्व पदाधिकाऱ्यांचं हार्दिक अभिनंदन. आपणा सर्वांची महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळाच्या प्रदेश कार्यकारिणीवरती वेगवेगळ्या पदावरती निवड झाली असून समाजाच्या उभारणीसाठी तसेच विकासाच्या कार्यामध्ये आपल्याकडून मोलाचं योगदान अपेक्षित असून तुम्ही तुमच्या पदाला योग्य न्याय मिळवून द्याल अशी अपेक्षा बाळगून पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सांगली जिल्हा परीट धोबी सेवा मंडळ सर्व पदाधिकारी व समाज बांधव.